माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, उद्या 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार. उद्या दिवाळीतील सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत शुभ तिथी, कारण उद्या आहे धनत्रयोदशी. बघा, धनत्रयोदशीचा दिवस हा शुभ वस्तूंची खरेदी करण्यासाठी, शुभ तत्वाचा आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने लाभ होण्यासाठी, धन्वंतरी देवीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने धन टिकून राहण्यासाठी हा धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना जितके महत्त्व दिले जाते तितकेच महत्त्व या दिवशी धन खरेदी करण्याला दिले जाते. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी असंख्य लोक सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात. आपली पण इच्छा असते की मी सुद्धा यावर्षी धनत्रयोदशीला थोडंसं का होईना सोनं खरेदी करेल किंवा काहीतरी चांदीची वस्तू खरेदी करेल. पण इच्छा असूनही आपण त्या गोष्टी घेत नाही, इच्छा असूनही त्या गोष्टींची आपण खरेदी करत नाही, कारण सोन्याचे आणि चांदीचे भाव इतके वाढलेले आहेत की ते आपल्या अवाक्याच्या बाहेर आहेत. मग बघा, सोनं चांदी नाही पण तुम्ही या <clears throat> धनत्रयोदशीच्या दिवशी कवडी आपल्या घरात आवर्जून आणू शकता. 2 ते 5 रुपयाला मिळणारी ही कवडी तुम्हाला माहिती आहे का, सोन्यापेक्षाही मौल्यवान असते. बघा, प्रत्येकाला वाटत असते की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे खूप पैसा असावा, कारण बघा पैसा आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करतो आणि गरजा पूर्ण म्हणजे ज्या काही गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसा हा लागतो. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या खिशात, माझ्या घरात, घरातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा, पण बऱ्याच वेळा पैसा येत नाही, पैशांची समस्या आपल्या आयुष्यातून सुटत नाही, पैशांचं जे सुख आहे तेच आपल्याला मिळत नाही. बघा, जर तुमच्याही आयुष्यात पैशांची खूप तंगी असेल, पैसा येत नसेल, तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, घरात अखंड स्वरूपाने लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी टिकून राहावी, पैसा स्थिर राहावा असं तुम्हाला वाटत असेल, वर्षभर तुमच्या घरामध्ये पैसा खेळता राहावा असं तुम्हाला वाटत असेल, तर उद्याच्या दिवशी <clears throat> मी जो उपाय तुम्हाला कवडीचा सांगणार आहे तो आवर्जून करा. बघा, आपल्याकडे कितीही कवड्या असतील तरीही उद्या बाजारातून किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानातून एक कवडी खरेदी करून, सॉरी 5 कवड्या खरेदी करून आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत. किती? 5. पिवळ्या आणू शकतात किंवा सफेद आणू शकतात, दोघांपैकी कुठल्याही रंगाच्या कवड्या फक्त खरेदी करून आपल्याला घरी आणायच्या आहेत. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री 8, 8:30, 9 वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या कवड्या आपण बाजारातून आणलेल्या आहेत, सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर ह्या कवड्या ठेवायच्या. एक छोटंसं प्लेट ठेवायचं किंवा ताट ठेवायचं, त्या ताटामध्ये ह्या 5च्या 5ही कवड्या ठेवायच्या. कवड्यांवरती स्वच्छ पाणी घालायचं. आपल्या घराचे पिण्याचं पाणी असतं ते स्वच्छ पाणी घालायचं. कवड्या पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायच्या.
आता या कवड्या देवघराच्या समोर एखाद्या पिवळ्या रंगाच्या कापडावर ठेवायच्या. पिवळं छोटंसं किंवा मोठंसं एक कापड घ्या, त्या कापडावरती ह्या पाचही कवड्या ठेवा. प्रत्येक कवडीला सगळ्यात आधी चंदन लावायचं, ओलं चंदन प्रत्येक कवडीला लावायचं. चंदनानंतर प्रत्येक कवडीला हळद लावायची, प्रत्येक कवडीला थोडंसं कुंकू लावायचं, प्रत्येक कवडीवरती थोडेसे तांदूळ अर्पण करायचे, त्याच्यानंतर धूप दीप या कवड्यांना ओवाळून घ्यायचं. त्या कवड्यांच्या सोबत 5 लवंगा ठेवायच्या. प्रत्येक कवडीवरती एक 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 अशी एक एक लवंग ठेवायची. आणि प्रत्येक कवडीच्या समोर बघा, प्रत्येक कवडीच्या समोर थोडी थोडी पिवळी मोहरी ठेवायची. ह्या सगळ्या वस्तू त्या कापडावरती ठेवल्या. प्रत्येक कवडीची पूजा करून झाली, त्याच्यावरती पिवळी मोहरी आणि लवंग अर्पण करून झाली की त्याच्यानंतर हे कापड तिथून उचलायचं. अलगद कापड वरती उचलायचं, कापडाला गाठ मारायची. आता 5 कवड्यांची तयार केलेली पोटली माता लक्ष्मीची जी तसबीर किंवा माता लक्ष्मीचा जो फोटो तुम्ही ठेवलेला असेल चौरंगावर, पाटावर, कुठेही, तर त्या माता लक्ष्मीच्या समोर, माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ही कवडी ठेवायची, ही कवडीची पोटली ठेवायची. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची. माता लक्ष्मीला अडचणी, दारिद्र्य, संकट, क्लेश, कलह ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे या सगळ्या गोष्टींचा नाश होण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर तिथे बसून बघा, तिथे बसून एक मातीची पंटी घ्यायची. त्या मातीच्या पंटीमध्ये कापूर जाळायचा, कापरासोबत लवंग जाळायची, कापूर आणि लवंगाचा धूर करायचा आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. तिथे बसूनच नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते, 7 वेळा हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. तोपर्यंत समोर मातीच्या पंटीत लावलेला कापूर आणि लवंग विझू द्यायची नाही. कापूर संपत आला, पुन्हा कापूर घाला, पुन्हा लवंग घाला, पुन्हा कापूर घाला, पुन्हा लवंग घाला. संपूर्ण कापूर जळेपर्यंत आणि संपूर्ण लवंग जळेपर्यंत तुम्हाला ते मातीच्या पंटीमध्ये तिथे टाकतच राहायचं आहे. ठीक आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही कवडींची पोटली पूर्णपणे चार्ज होणार, अभिमंत्रित होणार. धनत्रयोदशीच्या दिवशी ही कवड्यांची पोटली तुमच्या घरात जागृत होणार. बघा, कवडीमध्ये माता लक्ष्मीचं अस्तित्व असतं. माता लक्ष्मी ही समुद्रातून आलेली आहे आणि कवडीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे कवडी ही माता लक्ष्मी समान मानली जाते. त्यामुळे जर उद्याच्या दिवशी कवडी खरेदी केली आणि तिची जर पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मीला घरात आणून तिचं पूजन केल्यासारखं होईल. आता ही कवड्यांची पोटली तुम्हाला उचलायची आहे. पूजा अर्चा झाली की तिथून उचलायची आहे आणि आपली जी तिजोरी आहे त्या तिजोरीत ठेवायची आहे. आता ज्या तिजोरीत आपण थोडंसं का होईना सोनं ठेवतोय, ज्या तिजोरीमध्ये आपण थोडं का होईना म्हणजे काहीतरी आपण पैसे ठेवतोय, 50 रुपये, 500 रुपये, लाख रुपये, जे काही ठेवताय त्याच्यासोबत ही कवड्यांची पोटली ठेवून द्यायची. आता किती दिवस ठेवायची, तर माझ्याकडे जी गेल्या वर्षी मी ठेवलेली आहे ती अजून आहे. यावर्षी मी त्या कवड्या काढेल. यावर्षी त्या कवड्यांची जी पोटली आहे, त्या कवड्या ज्या आहे ती मी वाहत्या पाण्यात सोडून देईल किंवा मग एखाद्या झाडाखाली मी टाकून देईल. म्हणजे जे शुभ झाड आहे त्या झाडाखाली मी त्या कवड्या टाकून देईल आणि उद्याच्या दिवशी मी सुद्धा नवीन कवड्या ज्या आहेत त्या घेऊन येईल आणि जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तो उद्याच्या दिवशी मी सुद्धा करेल. मग वर्षभर या उपायाने तुम्हाला पैशाची तंगी जाणवणार नाही, कधीही खूप गरिबी किंवा दरिद्रतेची वेळ तुमच्यावर येणार नाही. पैशांचे मार्ग खुले होत जातील, वेगवेगळ्या पैशांच्या वाटा तुमच्या आयुष्यातून मोकळ्या होत जातील, पैसा येत जाईल, पैसा टिकत जाईल, धनाची समस्या जी काही आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होत जाईल. खूप साधा, खूप सोपा, काही अगदी मिनिटांचा हा उपाय आहे. उद्या काहीच नाही जमलं तरीही चालेल, पण हा उपाय नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.